बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जगाला अहिंसेचा मार्ग दाखवून मानवी जीवन समृद्ध करणारे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती येवला शहरात विविध धार्मिक कार्यक्रम व सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी काढण्यात आलेल्या शोभायात्रेने येवलेकरांचे लक्ष वेधले. जैन समाजाच्या वतीनं एकत्र येऊन भगवान महावीरांची जयंती भक्तिभावाने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येवला शहरातून अभूतपूर्व उत्साह वातावरणात धार्मिक कार्यक्रमांनी ही जयंती साजरी करण्यात आली. महावीर जयंती उत्सव समिती व सकल जैन बांधवांतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर समाज बांधवांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज महावीर जन्म कल्याणक आहे. महावीर जन्म कल्याणक म्हणजे महावीर जयंती. पूर्ण विश्वाला महावीर स्वामींनी एक संदेश दिला, जिओ और जीने दो आणि अहिंसा परमधर्म. तर याच विषयावर सर्व जगाला संदेश देण्यात येत आहे की अहिंसा हाच खरा एक धर्म आहे. आणि आज महावीर जन्म कल्याणक निमित्त सकल संघ, मूर्तिपूजक, श्वेतांबर, दिगंबर सर्व जैन संघ एकत्र येऊन ही शोभायात्रा काढली आहे. आणि या शोभायात्रेनिमित्त एकच संदेश सर्व जगाला आम्ही देत आहोत आणि तो सगळ्यांनी फॉलो करावा. जय जिनेंद्र, जय महावीर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.